MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
डॉ आर.डी. शेंडगे हॉस्पिटल रिसर्च अँड सेंटर उमरगा येथे माजी सैनिक पती पत्नी यांचा कॅन्सर आजारावर मात. जोडप्याने हॉस्पिटलचे आभार मानले. तसेच हॉस्पिटलमध्ये सुविधा व पेशंटवर होणारे उपचार हे उत्तम प्रकारचे असल्याचे सांगितले.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत उमरगा या तालुक्यामध्ये. जागतिक आरोग्य दिनानिमित्त आज इथं आपण दोन पेशंट असे बघतोय की ज्यांना लाखातून एक आजार झालेला होता, जे की ब्लड कॅन्सर आणि माउथ कॅन्सर. दिगंबर माने जे येथील गुंजटीवाडीचे आहेत, माजी सैनिक, त्यांचा आपण जाणून घेऊ मनोगत की या हॉस्पिटलला आल्यानंतर त्यांचा आजार आटोक्यात कसा आला आणि त्यांचा अनुभव काय आला तो जाणून घेऊ. नमस्कार.
मी 2015ला सरांपाशी ॲडमिट झालो होतो. मग त्यापूर्वी माझ्या पोटात एक गोळा टाईप होता डाव्या बाजूला आणि चामडी काळी पडत चाललेली होती. मग सरांना दाखवलं मी, मग त्यांच्या पैसे एक दहा हा 8-10 दिवस ॲडमिट होतो मी. मग त्याप्रमाणे निदान लागला आणि ट्रीटमेंट सुरू झाली. आज माझी तब्येत एकदम ठीक आहे सध्या.
नेमकं या ठिकाणी आल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला डॉक्टर साहेबांनी काय सांगितलं आणि कोणता आजार आहे हा तुम्हाला समजला होता का?
हा, आम्हाला काय समजलं नव्हतं ते, पण सरांनी त्याला बघितले, त्याची टेस्ट वगैरे काय केले आणि हे आजार बाबा कोणाला तरी एका माणसाला होतं कधीतरी ते असे म्हणले त्याने, त्याच्यावर चेकअप केलं.
मग चेकअप केल्यानंतर तुम्हाला काय सल्ला दिला त्यांनी?
सल्ला दिले, काही इतर ट्रीटमेंट घेतले आणि लास्टला कमांड हॉस्पिटलला पुण्याला पाठवलं.
पुणे येथे कमांड हॉस्पिटल हा तुमचं म्हणजे माजी सैनिकांसाठी हॉस्पिटल आहे.
हा, माजी सैनिकांसाठी.
हो, त्या ठिकाणी खूप मशिनरी वगैरे असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला पाठवण्यात आलं.
पाठवण्यात.
पण सुरुवातीला हा आजार तुम्हाला जो समजत नव्हता तो ह्या हॉस्पिटलला आल्यामुळे समजला.
समजलं.
अन्यथा तो समजला नसता तर तुम्हाला धोका झाला असता.
हा, पक्का आहे.
पण ह्या हॉस्पिटलमुळे तुम्हाला तुमचा आजार जो होता नेमका तो कळाला.
कळाला इथे ह्या ठिकाणी आल्यानंतर कळालं. अगोदर आम्हाला काय कळालं बी नव्हतं आणि आम्ही घरात बसवतो, ज्या चेकअपसाठी आले तुम्ही घरात कसं बसलो म्हणून सरांनी विचारले आणि ते बघितल्यानंतर मग पुढच्या याला पाठवून दिले.
म्हणजे ह्या हॉस्पिटलनं तुम्हाला म्हणजे मार्ग दाखवला की हा, मग याच्या पुढे तुम्ही कोणती काय काय म्हणजे प्रक्रिया केली?
मार्ग दाखवला. इथं काही टेस्टिंग घेतलं ते सरांनी त्यांच्या याच्याबद्दल. मग काही पोटाचा आजार थोडा ठीक बरं वाटला. मग परत जास्त अडचण वाटल्यामुळं आम्ही कमांड पुण्याला राय दिली की पुण्याला कमांडला जावं.
पण कमांड नंतर परत तुम्ही इकडे आलात का?
होय, आलतो.
किती दिवसापासून हा आजार आहे? किती वर्ष झाले नेमकं?
2015 मार्च पासून आहे सर.
2015 मार्च पासून हा आजार आहे. मग 2015 मध्ये सुरुवातीला तुम्ही या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आलात.
जी हां.
याच्यानंतर जो ट्रीटमेंट झाली ती तुमची कमांड हॉस्पिटलला झाली?
हा, पहिले सुरुवातीला इथं झाले. इथं झाल्यानंतर काही तब्येत वाटली, परत आणि ह्या सरापाशी आलं दुबारा. मग परत आणि बघितले सरांनी, मग ह्याला पुढं साधन आहे म्हणून कमांडसाठी पाठवून दिले.
काही इथं मशिनरीच्या अडचणीमुळे त्यांनी कमांडला पाठवलं.
कमांडला पाठवले.
त्या ठिकाणी तुमचा इलाज झाला.
जी.
हा. आता तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे ठणठणीत वाटतंय का?
मला मी ठणठणीत आहे आणि शेती करत आहे सध्या सर.
म्हणजे जो आजार जो लाखातून एक होत होता, सगळ्यात सगळ्यात भयंकर जो आजार झाला त्याचा इलाज म्हणजे शक्यच नव्हता, तो इलाज तुम्हाला इथे झाला असं त्याचं म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, हॉस्पिटल बद्दल काय वाटतंय?
जी. जी. हॉस्पिटलबद्दल सर, आम्हाला आल्यामुळे तो निदान लागला सर बिमारीचा. आम्ही बसत तर घरात, तर परत दोन वेळेस आल्यावर दुसऱ्या वेळेस इथं निदान लागलेला होता आमचा.
म्हणजे या हॉस्पिटल म्हणजे तुमचे प्राण वाचले असं म्हणूया आपण.
हा,
या हॉस्पिटलला तुम्ही म्हणजे तुमचे आभार मानता की तुम्ही?
जी हा, आभार मानतो आम्ही सर, लय सर. हॉस्पिटलचे बरेच मेहरबानी मानतो सर. शेंडगे साहेबांचे बरेच आम्ही मेहरबानी मानतो. आम्हाला ट्रीटमेंट बी दिले आणि पुढचा मार्ग बी त्यांनी सांगितले.
म्हणजे योग्य मार्ग दाखवल्यामुळे तुमचं जीव वाचला.
जी हा सर.
आणि तुमची जी पत्नी आहेत त्यांना सुद्धा माउथ कॅन्सर सारखा रोग झाला होता.
हा, यांना 2021ला झाला सर माउथ. आम्ही सुरुवातीला आलतो सरापाशी की जेवण जायला झाले, तोंड आला सर बघू म्हणले. मग दुसऱ्या वेळेस सर तोंड नाही का आणि परत बघितले सरांनी, अरे हे तोंड बी नाही सर, बायोप्सी चेक करू आपण म्हणले सरांनी. बायोप्सी चेक केल्यावर हे गळ्यामध्ये म्हणतात सर असं हे जिभेला गाठ आलेली होती. मग हे कुठून पसरलेलं कुणाला माहिती आहे म्हणजे बघू म्हणले, तर हे खाली विसर केलेलं होतं. मग ते आपण इथंच ऑपरेशन करू म्हणले ते आणि ऑपरेशन केले आणि बाई एकदम व्यवस्थित आहे.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय तुमचं आजार काय होता आणि तुम्हाला काय बरं इथं आल्यानंतर बरं वाटलं का काय?
इथं आल्यावर मला लय चांगलं वाटलं, आराम वाटला, दुसरं काय वाटलं.
कधी आला होता, किती वर्ष झाली इथे येऊन?
इथं येऊन पाचवा वर्ष आहे.
पाचवा वर्ष. तुम्ही इथं म्हणजे ट्रीटमेंट घेताय?
इथं ट्रीटमेंट घेतो.
म्हणजे तुमचाही आजार इथं बरा झाला?
लय बरा झाला, लय चांगला झाला.
म्हणजे तुमचं तोंडाचं कॅन्सरचा ऑपरेशन झालं इथं?
होय, तोंडाचं ऑपरेशन झालं, जिभेचं झालं.
जिभेचं झालं?
हा, जीभ कातरून काढलं. मग ते काय किमोन रेडिएशन का पुण्याला घेतलं, कुठं बिर्लाला.
बिर्लाला.
हा, बिर्लाला.
मग सर वाट लावून दिली.
सर आलं का तिथं जाऊन?
सरांनी मार्गदर्शन दिल्यामुळे तुमचाही जीव वाचला.
लय वाचला, लय चांगलं केली माझं सरांनी.
मग तुम्हाला या हॉस्पिटल बद्दल वाटतंय काय?
काय वाटत नाही, लय चांगलं वाटतंय मला.
म्हणजे याचे आभार मानताय तुम्ही?
लय आभार मानता आम्ही इथं.
हा.
होय.
म्हणजे तुमच्या गावाच्या जवळ आणि चांगल्या सुविधाचं हॉस्पिटल.
हा, लय सुविधा झाली, लय चांगलं झालं, लय ही झाली, मेहरबानी झाली आम्हाला या शेंडगे साहेबांची. हा, दुसरं काय नाही बाबा.
म्हणजे तुम्हाला देवच की बाबा तुम्हाला जीव वाचवला, तुमचा प्राण वाचवला.
देवच. देवच उभारले आमच्या पाठीमागे ते.
मग आता नेमकं इथून तुम्ही काय म्हणजे ट्रीटमेंट घेताय का अजून तुमचं ट्रीटमेंट चालू आहे का?
अधूनमधून काय पोटाचं वगैरे काय अडचण तर सराफा साहेब येतात.
इथंच येत आम्ही.
आता मागचा आजाराबद्दल तुम्हाला आणखीन काय त्रास होतोय का काय?
नाही, आजाराबद्दल काय त्रास नाही सध्या.
म्हणजे परिपूर्ण, म्हणजे आता तुमचा आजार बरा झालाय तो?
बरा झाला, पण गोळ्या चालू आहेत.
गोळ्या चालू आहेत.
गोळ्या चालू आहेत. गोळ्या
पण अशा भयानक आजारामध्ये तुम्ही आजही ठणठणीत आहे.
हा.
ठणठणीत आहे. म्हणजे आज ह्या उमरग्यामध्ये एक दोन पती पत्नी ज्यांचा हा भयानक आजार.
दोघं
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.